अट्टल सोनसाखळी चोर पोलिसांच्या ताब्यात. नाशिक शहरातील महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन अट्टल सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. वीस गुन्हे व मोटरसायकल चोरीचा एक घरफोडी असे एकूण बावीस गुन्हे उघड करून तब्बल अठरा लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलाय. नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने ही कारवाई केली आहे. नाशिक शहरात मागच्या गेल्या काही दिवसापासून सोनसाखळी चोरीच्या घटनेत वाढ झाली होती. एका दिवसातच पाच सोनसाखळी चोरी झाल्याची बाब निदर्शनास आल्यानंतर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने नाशिक शहरापासून तर सिन्नरपर्यंत जवळपास दीडशेपेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरे तपासून दीड महिन्यांपासून मागावर असलेल्या अठ्ठावीस सोनसाखळी चोरांचा शोध लावलाय.
नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनामध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, डी व्ही पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डल गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी I cut साहेब आणि त्यांची team P S I Shriwant, त्याचबरोबर ए पी I Todkar यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा ॲनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलं आहे. याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केलेत. त्यामध्ये वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कट साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
असतो ख्रिश्चन धर्मीयांचा, तर त्या अनुषंगाने चर्चमध्ये आणि त्यांचे जे कार्यक्रम ज्या ठिकाणी असतात तर या ठिकाणी बंदोबस्ताचं नियोजन करण्यात येत आहे आणि रात्रभर तो बंदोबस्त असतो. चेकिंग दिल्या जातात, तिथे पेट्रोलिंग असते. दरवर्षाप्रमाणे रेग्युलर जे बंदोबस्त असतो तो बंदोबस्त यावर्षी असणार आहे.
थर्टी फर्स्ट
थर्टी फर्स्टचं काय ते चेकिंग वगैरे?
थर्टी फर्स्टच्या अनुषंगानेही ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस, नाकाबंदी, पेट्रोलिंग करण्यात येत आहे.
थर्टी फर्स्टला आणि म्हणजे एक तारखेपर्यंत रात्र.
पण त्यामध्ये रात्री बारापर्यंत ॲक्च्युली सगळ्यांना परमिशन असते आणि थर्टी फर्स्ट असल्यामुळे त्या दिवशी शासनाकडूनच रात्री उशिरापर्यंत म्हणजे पहाटेपर्यंत परवानगी असते हॉटेल्सला. त्यामुळे मग आम्हाला तेवढी केअर घ्यावी लागते.
कॉलेज रोड सिडको,
आमचेही सर्व अधिकारी अंमलदार त्यावेळेस रस्त्यावर असतात रस्त्यावर असतात.
कॉलेज रोड सिडको या परिसरामध्ये.
चालू असतील तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. कुठेही अवैधरित्या हुक्का बार हुक्का पार्लर चालणार नाही याची काळजी घेतली जाईल. जो मुख्य आरोपी जो आहे किरण सोनवणे, यावर यापूर्वी जवळपास वीस गुन्हे दाखल आहेत. हा गेल्या दहा वर्षापासून ॲक्टिव्ह आहे. आधी तो चोरी घरफोडी करायचा, दरम्यानच्या काळात त्याच्यावर दरोडा, त्याचबरोबर जबरी चोरी असे गुन्हे दाखल आहेत. आणि अलीकडच्या आपल्या ह्या बावीस गुन्ह्यांमध्ये त्यातल्या वीस चेन स्नॅचिंग आणि एक चोरी आणि एक घरफोडी यामध्ये तो निष्पन्न झालेला आहे. आता त्याच्यावर एकूण टोटल बेचाळीस गुन्हे झालेले आहेत.
याच्या आधी आरोपी अटक झाला होता का सर?
आणि लागलेले सी सी टी व्ही कॅमेरे आहेत यांची मदत झाली आणि त्यातही स्मार्ट सिटीचे जे कॅमेरे आहेत की जे चांगल्या क्वालिटीचे असल्यामुळे आपल्याला त्यांचे त्यामध्ये चेहरे ओळखता आलेत आणि या कामी आपल्याला स्मार्ट सिटीचे भूषण राजेंद्र खैरनार आणि जूड जॉकी या दोघांची खूप मदत झालेली आहे.
ठीक आहे, लाईट आपण मागं वगैरे लाईट कशाली.
तर त्यांच्याबद्दल त्यामुळे नाशिक आयुक्तालयातर्फे त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.